नमस्कार, मी शुभम आणि तुम्ही पाहत आहात जागृत महाराष्ट्राचा स्पेशल रिपोर्ट. झाडं तोडणं म्हणजे माणसाची हत्या करणं इतकंच गंभीर. हा कोणताही पर्यावरण तज्ज्ञाचा किंवा सामाजिक कार्यकर्त्याचा आरोप नाही, तर भारतीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला स्पष्ट निकाल आहे. आजच्या विशेष रिपोर्टमध्ये जाणून घेऊया या निर्णयाचा अर्थ काय आहे, त्याचा परिणाम काय होईल. सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय, काय म्हणाले न्यायमूर्ती? सर्वोच्च न्यायालयाने एका महत्त्वाच्या खटल्याचा निकाल देताना सांगितलं की झाडं तोडणं हे माणसाच्या हत्येपेक्षाही वाईट आहे, कारण माणूस एकदा गेला तर फक्त एक कुटुंब दुःखी होतं, पण झाडं तोडली गेली तर संपूर्ण पर्यावरणाचं संतुलन बिघडतं आणि हजारो जीव धोक्यात येतात. हा खटला एका मोठ्या विकास प्रकल्पाशी संबंधित होता, जिथे हजारो झाडे तोडण्याचा प्रस्ताव होता. यावर सर्वोच्च न्यायालयाने कडक शब्दात टिप्पणी केली आणि सरकार व संबंधित अधिकाऱ्यांना पर्यावरण संरक्षणासाठी कठोर उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. पर्यावरणावर होणारे दुष्परिणाम आणि न्यायालयाची भूमिका. पर्यावरण तज्ज्ञ सांगतात की झाडे तोडल्याने हवेतील ऑक्सिजनचे प्रमाण कमी होतं, कार्बन डायऑक्साईड वाढतो आणि हवामान बदलाचा धोका वाढतो. जंगलतोडीमुळे अनेक प्राणी आणि पक्ष्यांचे अधिवास नष्ट होतात, ज्यामुळे त्यांच्या प्रजाती नामशेष होण्याचा धोका निर्माण होतो. भारतासारख्या देशात जिथे आधीच मोठ्या प्रमाणात हवेचे प्रदूषण आहे, तिथे झाडं तोडणं म्हणजे आत्मघात ठरेल. न्यायालयाने सरकारला सांगितलं की विकासाच्या नावाखाली पर्यावरणाची हानी होऊ नये, तसेच झाडे तोडण्याऐवजी इतर पर्याय शोधावेत, ज्यामुळे पर्यावरण संरक्षण आणि विकास या दोन्ही गोष्टी सांभाळता येतील. हा निर्णय आल्यानंतर देशभरातून संमिश्र प्रतिक्रिया येत आहेत. पर्यावरणप्रेमी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. मात्र काही उद्योगपती आणि सरकारी प्रकल्प व्यवस्थापकांनी यावर चिंता व्यक्त केली आहे. झाडे तोडण्याआधी अनिवार्य परवानगी प्रक्रियेला कठोर नियम लागू होतील. झाडांची संख्या कायम राखण्यासाठी ट्री बँक किंवा मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण अनिवार्य होऊ शकतं. झाडे लावा आणि पर्यावरणाचे संरक्षण करा. अनावश्यक जंगलतोड रोखण्यासाठी स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधा. हरित धोरणाचे समर्थन करा आणि भविष्यासाठी प्रदूषण विरहित वातावरण तयार करा. आपल्या शहरात, आपल्या गावात झाडे वाचवण्यासाठी तुम्ही काय करत आहात, आम्हाला नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथे थांबण्याची. पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.